हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
मग निवडणूक आली की जातीचं कार्ड काढायचं, मराठ्यांना उठवायचं, माळ्यांना उठवायचं, धनगरांना उठवायचं आणि जाती जातीत भांडणं लावायची, मूळ मुद्द्याला बाजूला, विकासाच्या बाजूला ठेवायचं. हे सर्वांची या व्यासपीठाची माफी मागतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे सर्व मित्र, सहकारी, मार्गदर्शक, माझ्यावर प्रेम करणारे सर्व माझे सहकारी, व्यासपीठाच्या समोर असणारे माझे सर्व सहकारी मित्र, आता या ठिकाणी बरेच लोक बोलले, नानासाहेब बोलले, आप्पा बोलले, भोसले साहेबांचं भाषण काय मला ऐकता आलं नाही, पुन्हा बजनाना बोलले, महादेव पोकळे बोलले, सभापती बोलले. मला सांगा, या ठिकाणी तुम्हाला फरक जाणवला असेल मागच्या निवडणुकीमध्ये आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये, तुम्हाला फरक जाणवतोय का? सगळ्या जाणवतोय ना? दिलेला शब्द, या तालुक्याचा विकास करण्याचा शब्द तुमचा खासदार पाळताना दिसतोय का नाही? बारामतीकडे जाणारा रस्ता सुधारताना दिसतोय का नाही? आता 2014 साली, 2009 साली कॅनल आटत होता. आता पाणी नाही, 10 TMC पाणी नाही, तरी कॅनल आटून दिला नाही. मला सांगा, आता नीरा देवघरचं पाणी, नीरा देवघरच्या कॅनलची योजना चालू झाल्या तर या कॅनलवरचा लोड कमी होऊन जवळपास 2 TMC load कमी होणार आहे. आणि नीरा देवघरचं पाणी आत्ता निम्म पाणी पलीकडे जात आहे, ते जेव्हा धरणाची कॅनलची कामं चालू होतील तेव्हा ते पूर्ण पाणी इकडे येणार आहे. आपल्याला 4 TMC पाणी शिल्लक राहणार आहे. किती? 4 TMC. ते 4 TMC पाणी कुठं येणार आहे? उजव्यात काय सोडणार आहे? नीरा देवघरमध्ये, धोंबलकोडीमध्ये, चारही बाजूनी अतिरिक्त पाणी. आणि हे पाणी सुद्धा भविष्यात आपल्याला कमी पडू नये म्हणून आपण त्या ठिकाणी उद्धट तावशीच्या बोगद्यापाशी 20,000 कोटी रुपयाचा दुसरा बोगदा पाडण्यासाठी आपण त्या ठिकाणी तांत्रिक मंजुरी घेतलेली. ते पाणी उद्धट तावशीला अडवलं जाईल आणि अडवलेला इथला जो आपण पूर्वीचा फुगवट होता तो तर डेड वॉटर होता. आता त्याला गेट बसवून डेड वॉटर झालं असतं तर मीठ फुटलं असतं. आणि त्याला अधिकाऱ्यांना व्यवस्थित समजून सांगितलं की प्रवाही पाणी माझा याच्यामध्ये डेड वॉटरला विरोध होता. डेड वॉटर न करता प्रवाही पाणी जाऊन त्या बोगद्याद्वारे ते पाणी उजनीला जाणार आहे. पण त्यातनंच जवळपास 5 ते 7 TMC पाणी आपण उचलून इथं पुढं कांबळेश्वरच्या वरती किंवा मुरुमच्या तिथं आणि इथनं फुगवटा खाली जाणार आहे. त्या फुगवट्यातनं पाणी उचलून कांबळेश्वर किंवा मुरुम त्या तिथं पाणी तिथनं उचलायचं आणि तिन्ही कॅनलमध्ये टाकायचं.
3 कॅनल कुठले? धोम-बलकवडी, नीरा देवघर आणि नीरा उजवा कालवा. 5 ते 7 TMC पाणी त्यात टाकायचं. ही नव्याने योजना आणली. धोम-बलकवडी बारमाहीकरण करायची योजना आपण मंजूर केली. नीरा देवघरचं काम आता काळजच्या पर्यंत आलेलं आहे. आणि राहिलेलं पाणी कमी पडून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुराचं पाणी म्हणजे कृष्णा, कोयना, तुमचे कुंभी, कासारी या सगळ्या नद्यांचं पाणी जेव्हा पावसाळ्यामध्ये पूर येतो ते पुराचं पाणी आपल्याला इकडे आणण्यासाठी ही खासदारकी महत्वाची. रेल्वे आता सांगवीपाशी कुठेतरी स्टॉप आहे रेल्वेचा. ही रेल्वे दक्षिण तुम्हाला दिल्लीला इथनं जायची झाली, पोरं बाळं उद्या UPSला झाली, दिल्लीला, पुण्याला, मुंबईला पाठवायची झाली, तर इथं बसली पोरं की पुण्यात जाणार आहेत, इथं बसली की दिल्लीला जाणार आहेत. रेल्वेचं जाळं झालं, रस्त्याचं जाळं झालं. नुसता तुमचा रस्ता नाही, पुण्यापासून पंढरपूरपर्यंत रस्ता, phaltanपासून आदर्कीपासून रस्ता, आदर्कीपासून सातारापर्यंत रस्ता आणि काल आसूपासून गिरवीपर्यंत रस्ता. कुठलाच रस्ता ठेवला नाही. एवढे रस्ते कमी पडत होते का phaltanला 50,000 कोटी रुपयाचा रस्ता जो पुणे बँगलोर नवीन महामार्गाचा रस्ता आपण phaltan मार्गे वळवला. कामाच्या बाबतीत आता लोक विरोधक सुद्धा टीका करू शकतात. विरोधक म्हणतात त्यांची दहशत आहे. आता मलाच काय कळत नाही कुठं दहशत आहे काय, किंवा काहीतरी आरोप करायचा तर कामावर विरोधकांनी बोलावं. मग ते कुठलाही विरोधक असो, मग पलीकडचे बारामतीकर असो नाही तर कोण असो. प्रामाणिकपणे सांगतो की रेल्वेचं काम शेवटच्या टप्प्यात अडलं होतं. माननीय अजितदादा पवार होते. अजितदादांनी रेल्वेच्या कामाला मला शेवटचं काम अडल्यावर मी दादांना विनंती केली. त्यांचं सरकार होतं, त्यांनी प्रांताला फोन करून सांगितलं खासदार निंबाळकरांचं काम मार्गीला लावा. आणि सरकार त्यांचं असल्यामुळे अजितदादांनी सहकार्य, ज्यांनी केलं ते केलं. दादांचं अजितदादांचं मला सहकार्य लाभलं. पण आमचं जमणार नाही ते शरद पवार साहेबांबरोबर जमणार नाही. का जमणार नाही? खासदार इथून झाले, शरद पवारांच्या आपली तुलना होऊ शकते का? किती मोठा अनुभव, किती वय, आता त्यांचं 55 वर्षाचा राजकीय अनुभव आहे. माझं वय बी नाही 55, मी 46-47 वर्षाचा आहे. एक महिन्या खासदारकीचं माझं वय, खासदारकीचंच एक महिना वय असताना आपण रेल्वे परत माघारी आणली. phaltanची phaltan पुणे phaltan चालू केली. पवार साहेब खासदार होऊन गेले ना, त्यांच्या मनात आलं असतं तर रेल्वे चालू झाली असती का नाही? माझं वय, माझी अडचण तिथे आहे. या ठिकाणी नीरा देवघरचं पाणी phaltanला देतो म्हटले, खाली देतो म्हटले, केलं काय? उलट केलं. नीरा देवघरचं ते नेलं ते नेलं, पण नीरा उजव्याचं का पाणी पण तिकडं पळवून नेलं. मग ह्याच्यामुळे आमची त्यांच्यावर नाराजी आहे. रस्ते दिले नाहीत. phaltan ते बारामती रस्ता राज्य सरकार त्यांचं होतं. पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न एका मिनिटात सोडवले असते, एका मिनिटात. आपण जसे एकेका दिवसात प्रश्न सोडले त्यांनी एकेका मिनिटात सोडले असते. तर हिमालय एवढं मोठं नेतृत्व, पण प्रॉब्लेम काय आहे माहिती का? आपण तुमचं आता मला सांगा, गावात जर 10 एकर जमीन कोणाची असली आणि 4 पोरं असली तर एकाच पोराला सगळी इस्टेट देतो का? देत नाही ना.
पवार साहेबांनी काय केलं, बारामतीला सगळी इस्टेट दिली. मग आपण पवार साहेबाला शानाबाप म्हणू का? मग निवडणूक आली की जातीचं कार्ड काढायचं, मराठ्यांना उठवायचं, माळ्यांना उठवायचं, धनगरांना उठवायचं आणि जाती जातीत भांडणं लावायची, मूळ मुद्द्याला बाजूला, विकासाच्या बाजूला ठेवायचं. हे चुकतंय का नाही? इलेक्शन, निवडणुका, आरक्षण, भेदाव ह्याच्यावर त्याच्यावर गेल्याच नाही पाहिजे. इलेक्शन पुढचा भविष्यकाळ, इथनं आपण बारामतीला 20 किलोमीटर जायचो, तर बारामतीकरांना phaltan बघण्यासाठी आणायचंय का नाही? तुमच्या डोळ्यात एकच phaltanला RT office झालं, हे होऊ शकत होतं पूर्वी. जिल्हा न्यायालय झालं, अतिरिक्त जिल्हा अधिकारी कार्यालयाला तांत्रिक मंजुरी मिळाली, अतिरिक्त SP ऑफिसला मंजुरी मिळाली, सातारला जायचं थांबलं का नाही? आपण बारामती एवढं आता विकास नाही करू शकलो. बारामतीत त्यांच्या 70 वर्ष ते 60 वर्ष तर सत्ता आहे, पण 2 वर्षाच्या सत्तेत आपण एवढं करून दाखवलंय. पुढचे 6 वर्ष, पुढची 5 वर्ष सत्ता मिळाली तर महादेव पोकळे बोललेलं मी 100% खरं करून दाखवतो. रेल्वे, पाणी, वीज, दवाखाने, पोस्ट ऑफिस, पासपोर्ट ऑफिस काय मागं राहणार नाही कुठ. आणि सगळ्यात महत्वाचं, कृष्णा फ्लड डायव्हर्शनचं पाणी आपल्याला आणून या तालुक्याचं आणि या संपूर्ण मतदारसंघाचं भविष्य बदलण्याची जबाबदारी आता तुमच्या आमच्यावर. आता मला मी एकटा या ठिकाणी प्रचार करतोय, मला 5 तालुक्यात खाली जाऊन लढायचे. माझी निवडणूक कोणी हातात घेतली पाहिजे? तुम्ही हातात घेतली पाहिजे का नाही? घेणार ना? कारण पलीकडचं बारामती करलंय मोठा आहे सगळ्याच बाबतीत, सगळ्याच बाबतीत खासदाराला पाडणार म्हणजे पाडणार असं घोषणा करतात. इकडे आता या ठिकाणी मला एक कळलं आहे की मागच्या निवडणुकीत काय नसताना तालुक्याने मला मताधिक्य दिलं. आपलंच पोरगं उभं राहिलंय म्हटलं तालुक्यातली जनता उभं राहिली. आता कामं केल्यानंतर तालुक्यातली जनता मला पाडते का? पण त्यांना असं वाटतं की पैसे सगळं ताकद आहे, अमका उभा केला, आमच्यातलाच मोहिते उठून डोक्या उभा केला. पण तालुक्यातली जनता आता येडी राहिली नाही. आजकालची पोरं सगळी तयार झालेली आहेत. मला एवढंच सांगायचंय की माझा आता मी तिकडं लढायला चाललोय. हम आगे जाओ, हम कपडे संभालते, कपडे लेके बारामती कर भाग जाएंगे तो समजेगा नहीं. त्यामुळे माझं संरक्षण करण्याची जबाबदारी या तालुक्याची आहे. या तालुक्याला जर भवितव्य पाहिजे असेल, या तालुक्याला विकास पाहिजे असेल, या तालुक्याला पाण्याचा प्रश्न पाहिजे असेल, या तालुक्याला जी परंपरा देशाचे पंतप्रधान मोदीजींनी चालू केली, शेतकऱ्याला आज डायरेक्ट 6,000 रुपये, 6 ते 12,000 रुपये झाले. घर घर केंद्रीय जलजीवन योजना, नाव आहे का केंद्रीय जल जीवन योजना, प्रत्येकाच्या घरामध्ये नळ देण्याचा कार्यक्रम केला. 88 कोटी लोकांना, गोरगरीब लोकांना धान्य दिलं, दिलं मागचे 5 वर्ष दिलं, पुढचे 5 वर्ष दिलं.
आयुष्यमान योजना, हृदयविकार येऊ काय येऊ, जमीन विकायची गरज नाही, आता सरकार काळजी घेते. 1 रुपयात पीक विमा सरकार काळजी घेते. मला सांगा, फार काय बोलायची गरज नाही, पण या ठिकाणी सरकार आपल्या सगळ्यांच्या विचाराचं आहे. मला सांगा, मोदीजी आपले पंतप्रधान, आपल्या सगळ्याला अभिमान आहे का नाही? का राहुल गांधी पाहिजेत?
कशाला?
देऊ का देऊ राहुल गांधी?
कशाला?
नको ना?
नको नको.
मग मला सांगा, देशाला पंतप्रधान बनण्याकरता 272 लोकांची गरज आहे. राहुल गांधींनी 150 उमेदवार उभे केलेत, बारामतीकरांनी 4 उमेदवार केलेत आणि चाललेत मोदी सरकार पडायला.
एक बी येणार नाही निवडून.
ग्रामपंचायतीला अर्ध पॅनल उभं केलं, अर्ध पॅनल उभं केलं तर सरपंच निवडून येतो का? नाही ना, बरोबर आहे ना? पॅनल तरी पूर्ण करायचं. कडबुळं करून मला सांगा, कडबुळं करून एक निवडणूक जिंकता येते का? पोराचं लग्न करायचं झालं तर एक 10 वर्षाचा पोरगा आणि एक 8 वर्षाचा पोरगा करून 18 वर्षाचा करता येतो का? नाही ना करतायत. आणि चिल्लर गोळा करून बंदा रुपया करता येत नाही. नरेंद्र मोदी साहेब बंदा रुपया देशाला 5वी महासत्ता केलं, 40व्या नंबरवरून 5व्या नंबरला घेऊन गेले. तुमचा खासदार कसं माढा मतदारसंघाला 8व्या नंबरवर घेऊन गेला, तसे मोदी साहेब त्यांना 5व्या नंबरला घेऊन आले. तिसऱ्या नंबरला जाणारे महासत्ता, तुम्ही म्हणाल महासत्ता तिसऱ्या नंबरला काय गेले तर काय फायदा? रस्त्याला पैसे असते देतात, रेल्वेला पैसे असते देतात, जलजीवनला पैसे असते केंद्र सरकार देते. पैसे सरकारकडे जमा झाले तर देणार. ग्रामपंचायतीला 15वा वित्त आयोग कोण देते? केंद्र सरकार देते. मोदी साहेबांनी चालू केलं ना डायरेक्ट ग्रामपंचायतीला निधी, डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर. म्हणून जर आपण आता 5वी महासत्ता जर तिसरी महासत्ता झालो तर आपण जगामध्ये ज्यांनी जगावर राज्य केलं त्या इंग्रजांना मागं टाकून आता 5व्या नंबरला आलोय. आणि मला खात्री आहे की ही 5 वर्ष मिळाली तर पुढच्या येणाऱ्या 15 वर्षामध्ये आपण आपला देश अमेरिकेला मागं टाकून जगामध्ये 1 नंबरला जाईल. आणि आपल्या नाही, आपण बघतोय, पण आपल्या पोरांची भविष्य, आपल्या येणाऱ्या पिढीची भविष्य हे केवळ नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार, मोदीजींचं सरकार, तुमचं सरकार हे बदलू शकतं. म्हणून मी सगळ्यांना विनंती करणार आहे की निवडणूक मतं द्यायला नुसती बाहेर पडू नका, निवडणूक हातात घ्या. तुमचा खासदार आहे, phaltanचा खासदार आहे, तुमची इज्जत आहे, जपायची, पाडायची, लढायची, नडायची तुम्ही ठरवायचं.
लढणार आम्ही, लढणार.
लढणार आहे ना? मी आज आपल्या या ठिकाणी आभार मानतो आणि पुढच्या तुमच्यावर निवडणूक सोपवतो. मी निवडणूक कुणावर मागावच्या सोपवत नाही. मला माहिती माझं रक्षण करायला, मला निवडून आणायला तुम्ही आहे. आणि ह्या तुमच्यावर मागं असणाऱ्या तरुण पिढी ही निवडणूक सोडून मी पलीकडे सोलापूर जिल्ह्यात लढाय जाऊ ना, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जानुबाई सिटी फेज 1 घेऊन येत आहे सुमारे 7 एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून 4 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट, जानुबाई सिटी फेज 1. आमचा पत्ता: जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक: अमोल सस्ते, 8793299149 आणि मंगेश खंदारे, 7038557218. स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क: विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.